नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये किरण गायकवाड, देवमाणूस फेमस किरण गायकवाड यांची लगीनघाई सुरू झालेली आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. लागिरं झालं जी या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेला किरण गायकवाडने काही दिवसापूर्वी इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत आपल्या प्रेमाची जाहीर कबुली केली होती. आता अभिनेता लवकरच विवाह बंधनात अटकणार आहे. लागिरं झालं जी, देवमाणूस या मालिकेमुळे अभिनेता किरण गायकवाड घराघरात लोकप्रिय झाला. लागिरं झालं जी मालिकेत त्याने साकारलेला हर्षवर्धन या खलनायकाची भूमिका घराघरात लोकप्रिय झाली होती. तर देवमाणूस मालिकेच्या दोन्ही भागामुळे घराघरात किरणने आपल्या अभिनयाची एक वेगळी छाप उमटवली. छोट्या पडद्यावर गाजल्यावर आता किरण वैयक्तिक आयुष्यात एक नव्या प्रवासाची सुरुवात करत आहे. काही दिवसापूर्वी होणाऱ्या पत्नीबरोबर रोमॅन्टिक फोटो शेअर करत किरणने लग्न करणार असल्याचे सांगितले होते. सध्या किरण आणि त्याची होणारी बायकोच्या घरी लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झालेली आहे. किरण गायकवाड अभिनेत्री वैष्णवी कल्याणकरशी लग्नगाठ बांधणार आहे. अभिनेत्याची होणारी बायकोसुद्धा अभिनेत्री आहे. किरण आणि वैष्णवी कल्याणकर यांनी एकत्र देवमाणूस 2 या मालिकेत काम केलं होतं. सध्या वैष्णवी तिकली मालिकेत महत्त्वाच्या भूमिका साकारत आहे. वैष्णवी आणि किरण यांच्या मेहंदी सोहळ्याला सुरुवात झालेली असून त्यांची खास झलक अभिनेत्रीच्या मेहंदी आर्टिस्टने सोशल मीडियावर शेअर केलेली आहे. यामध्ये वैष्णवीच्या हातावर किरणच्या नावाची मेहंदी रंगल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान किरण आणि वैष्णवी यांनी प्रेमाची जाहीर कबुली दिल्यापासून त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. मनोरंजन विश्वातील असंख्य कलाकारांनी किरणला पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.